तो आपण कॅटायन. कॅटायन म्हणजे काय? जे स्वतःचे इलेक्ट्रॉन काय करतात? दुसऱ्याला देतात. आणि स्वतःचे इलेक्ट्रॉन दुसऱ्याला देतात म्हणजे ते काय फॉर्म करतात? पॉझिटिव्ह आयन्स फॉर्म करतात. आता ते कसे फॉर्म करतात बघा. पहिला कोणता एलिमेंट आहे? सोडियम. सोडियमचं जे कॉन्फिगरेशन आहे ते किती आपलं? 2 8 1. हा सोडियम आहे. सोडियमच्या शेवटच्या शेलमध्ये किती इलेक्ट्रॉन आहे? 1. आता प्रत्येक जो एलिमेंट आहे त्याला काय करायचंय? त्याच्या शेवटच्या शेलमध्ये 8 इलेक्ट्रॉन कंप्लीट करायचे आहे. आता सोडियमला शेवटच्या शेलमध्ये किती इलेक्ट्रॉन लागत आहे 8 कंप्लीट करण्यासाठी? 7. 7ची गरज आहे. पण सोडियम काय करेल? 7 इलेक्ट्रॉन घेण्यापेक्षा तो स्वतःकडचा हा जो शेवटच्या शेलमधला एक इलेक्ट्रॉन आहे हा डोनेट करेल. सोपं काय, 7 घेणं की एक इलेक्ट्रॉन देणं? एक इलेक्ट्रॉन देणं. त्याच्यामुळे हा काय करेल? हा स्वतःचा एक इलेक्ट्रॉन काय करेल? डोनेट करेल. एक इलेक्ट्रॉन गेला, सोडियमवर किती पॉझिटिव्ह आयन्स आले? एक पॉझिटिव्ह आयन. का बरं? त्याने एक इलेक्ट्रॉन काय केला? दुसऱ्याला दिला, म्हणजे 1e minus एक इलेक्ट्रॉन त्याने बाजूला दिला. उरलं कोण आता? 2, 8. आली लास्ट शेलमध्ये 8 इलेक्ट्रॉन. त्याने स्वतःचे 8 इलेक्ट्रॉन कसे कंप्लीट केले? एक इलेक्ट्रॉन देऊन. त्याच्यामुळे हा जो सोडियम आहे हा काय फॉर्म झाला आता? Cation. Same as it is magnesium. मॅग्नेशियमचं configuration काय आहे? 2 8 2. शेवटच्या शेलमध्ये किती इलेक्ट्रॉन आहे? 8 कंप्लीट करण्यासाठी किती लागतील? 6. 6 घेण्यापेक्षा तो काय करेल? स्वतःचे 2 इलेक्ट्रॉन देऊन देईल. मग जो मॅग्नेशियम आहे त्याच्या डोक्यावर 2 पॉझिटिव्ह आयन फॉर्म होतील, त्याच्यावर 2 पॉझिटिव्ह आयन चार्ज फॉर्म होतील. का बरं? त्यांनी 2 इलेक्ट्रॉन काय केले? डोनेट केले. इथे एक डोनेट केला म्हणून एक इलेक्ट्रॉन, एक पॉझिटिव्ह आयन आला. इथे 2 दिले म्हणून 2 पॉझिटिव्ह आयन आले. इकडे काय लिहिता येईल? इथे जसं 1e minus लिहिलं, इथे काय लिहिता येईल? 2 इलेक्ट्रॉन. आणि कॉन्फिगरेशन काय येईल मग?